नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज आहे नागपंचमीचा दिवस. तर आज नागपंचमीच्या संध्याकाळच्या दिवशी आमच्याकडे खेळ रंगतात, तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा कालच्या व्हिडिओमध्ये जी नागोबाची फडी बघितली होती ती आता घरी आली आहे. तर या नागोबाच्या फडीचं सगळ्यात आधी औक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर आरती करून ही नागोबाची फडी घरात घेतली. आरती करतानाचा व्हिडिओ चुकून शूटच झालेला नव्हता. त्याच्यानंतर नागोबाला घरी पाटावर ठेवलं, पूजा केली, लहायांचा प्रसाद सगळ्यांना वाटला. आणि कालच्या व्हिडिओत ज्या नागोबाच्या फडीबद्दल मी बोलत होते ना, ती हीच फडी होती नागोबाची, जी आपल्या घरी आली आहे. आणि आता संध्याकाळ झाली होती आणि आमच्या वस्तीवरच्या सगळ्या महिला एकत्र आल्या होत्या आणि इथं गाणे म्हणायचा कार्यक्रम चालू झाला.
गणपती आलाय वाकड तोंडाचा गणे बाई.
गणपती आलाय वाकड तोंडाचा गणी बाई.
गणपती आलाय वाकड तोंडाचा गणे बाई.
अगया गणपतीची
अगया गणपतीची बाई.
अगया गणपतीचा लाडू.
गणपतीची बाई. अंगावरी चालू.
आणि इथं तू म्हण गाणं मी म्हण गाणं असं चाललेलं, त्याच्यासोबत थोड्याफार गप्पा टप्पा पण चालल्या होत्या, पण खूप हसलो. आणि इथं कार्यक्रम सुरू झालाय खरं झिम्मा फुगडी खेळायचा. तर इथं आधी सगळ्या मैत्रिणींनी, सगळ्या मुलींनी आणि सगळ्या वस्तीवरच्या महिलांनी, म्हणजे ही सगळी माझी माहेरची मंडळी आहेत बरं का, तर सगळ्यांनी एकत्र येऊन चांगला सण साजरा केलाय, कारण खूप उत्साह दाखवला सगळ्यांनी. खरं तर आम्ही शेतकरी फॅमिलीमधून येतो आणि आमच्या वस्तीवरच्या सगळ्यांचा एकच बिझनेस आहे की शेती करणं आणि दिवसभर जनावरांची कामं करायची, शेतातली कामं करून संध्याकाळी या कार्यक्रमासाठी त्यांचा एवढा उत्साह होता ना, सगळे एवढे खुश होते ना, मी खरं तर थक्कच झाले. शहरामध्ये आपण हे कार्यक्रम सेलिब्रेट करतो, पण आपल्याला दिवसभर तसं जनावरांचं किंवा कष्टाचं काम नसतं. तर यांना सगळ्यांना सगळ्यांच्या घरी जर्शा गायांची दूध व्यवसाय आहे आणि तरीसुद्धा सगळ्या घरातली सगळी कामं उरकून, जेवण सगळ्यांना बनवून, सगळं घरातली जबाबदारी पार पाडून आता इथे खेळायसाठी जमल्या होत्या. आणि या मुलींनी तर सगळे पारंपरिक खेळ खेळले आणि सगळ्यांना गाईड पण केलं, म्हणजे एकत्र सगळे आणले आणि सगळ्यांना तुम्ही चला मी चला असं करून इन्व्हॉल्व करून घेतलं सगळ्यांना.
आणि इथे यूट्यूबच्या पण काहीतरी गाईडलाईन असतात आणि हा व्हिडिओ अपलोड करताना मागचा म्युझिकचा आवाज येता कामा नये म्हणून मला खरं तर व्हॉइस ओव्हर करावं लागतं इथे आणि कंटिन्यू बोलत राहावं लागते. आणि या मागच्या गाण्यांवर जसं चाललंय ना तसं बघायला तुम्हाला पण खरं खूप मजा आली असती. जसं मी तिथं एन्जॉय केले तसंच तुम्ही पण हे एन्जॉय केलं असतं. आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये अजूनही नागपंचमीला असे काही खेळ खेळले जातात, गाणी म्हटले जाते किंवा लोककला पण सादर केली जाते. आता बघा इथे घागर घेऊन हे खेळ चालू झालेत. आणि पूर्वी हे सण करायमागं पण जुन्या लोकांची काहीतरी कारणे असावीत कदाचित, असं मला वाटते. का बरं इथं आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन फुगड्या खेळत होतो, त्याच्यामुळे एकी वाढते. त्याच्यानंतर पहिली जुनी जी पारंपरिक गाणी होती ना ती गाणं गायली जातात, त्याच्यामुळं लोकसाहित्याची परंपरा पुढे अजूनही चालत राहते. नागोबाची पूजा केल्यामुळे म्हणजे सरपटणारे प्राणी ही शेतकऱ्यांचे मित्र असतात, जे शेतीसाठी हानिकारक कीटक असतात ना तर ते खाऊन टाकतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे मित्रच असतात आणि त्यांची पूजा करणं म्हणजे पर्यावरणाच्या निगडीतच आहे. आणि आपले हे महिलांचे सगळे कार्यक्रम एकत्र करणं म्हणजे सगळे एकत्र येतात लोक, एकी वाढते त्याच्यामुळे. आणि कालचे हे खेळ करताना एक गोष्ट मला निकर्षाने जाणवत होती की इथं खेळ खेळायला वयाचं काही बंधन नाही, सगळे बिनधास्त खेळत होते, मनमोकळेपणाने खेळत होते. सुपाचा, कळशांचा, फुगड्यांचा खेळ झाल्यानंतर आम्ही म्हणले की झिम्मा खेळू आम्ही सगळे एकत्र येऊन. तर आम्ही असा फेर धरला होता, फेर धरला आणि त्याच्यानंतर आम्ही फेर धरून झिम्मा खेळायला लागलो. तर इथे एक जण खूप महिला असल्यामुळे एकाने कोणीतरी गाईड करणं गरजेचं होतं, म्हणून मी ते गाईड करत होते की आपल्याला एक्झॅक्टली कसा खेळ खेळायचा आहे. थोडी लोकं असले ना मॅनेज करणं सोपं जातं. तर आम्ही खूप साऱ्या महिला होतो, आम्ही सगळे एकत्र येऊन चालू होतं त्याच्यामुळे. आणि इथे सगळे इन्व्हॉल्व होत होते, म्हणजे कारण नवीन नवीन खेळ त्यांना जे माहीत होते किंवा जुन्या काळी जे पद्धत होते किंवा प्रत्येकाच्या माहेरी काय पद्धत आहे किंवा कोणते खेळ खेळले जातात ते सगळं करून दाखवत होते आणि बाकीच्या महिला त्यांना फॉलो पण करत होत्या. बाकीच्या महिला म्हणजे या सगळ्या माझ्या काक्या, मावशा, ताई, दीदी त्याच होत्या बरं का, वहिन्या सगळ्या एकत्र होत्या. आणि हे जे बघताय ना याला काटवटकाना म्हणतात, तर त्याची पण प्रॅक्टिस नव्हती आम्हाला कोणाला, तरीही चालू होतं. आणि ह्या मुली ज्या आहेत आत्ताचे पिढी जी आहे ना ते पण खूप इंटरेस्ट दाखवतात त्याच्यामध्ये. मला आधी वाटायचं की हे खेळ नंतर नंतर बुडीत जातात की काय, पण आता तसं नाहीये. आत्ताची आपली युवा पिढी आहे ना खूप उत्साहाने हे खेळ खेळतात बरं का. आणि आता आपली जी युवा पिढी आहे ना आपण हे खेळ खरं तर शिकून घेतले पाहिजेत आणि आपल्या पुढची पिढी आपल्याकडून काय शिकणार ना, तर हे आपण शिकून घेतलं तर पुढच्या पिढीला पण शिकेल पुढे. आणि अजून एक हे खेळ खेळण्यामागं अजून एक उद्देश असावा की ह्याच्यामुळे महिलांच्या शरीराचे व्यायाम होतात आणि असेच खेळ आहेत जे आपल्या महिलांसाठी, महिलांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत, तर तेच खेळ ह्या सणांना खेळले जातात.
आणि त्याच्यानंतर इथं मी आणि माझी भावजई म्हणजे आमच्या वहिनी आहेत या, तर आम्ही दोघींनी फुगडी धरली होती. वहिनीची तब्येत तशी खराबच होती, सलाईन लावून आल्या होत्या, पण तरीही म्हटलं आज सण आहे, आपल्या दारात कार्यक्रम आहे आणि चला आपण एक तर फुगडी खेळूया, म्हणून आम्ही दोघे हळूहळू फुगडी खेळत होते, कारण वहिनींची तब्येत ठीक नव्हती. आणि ह्या मुलींचा बघा किती उत्साह आहे. इथे ना कोण गुरु कोण शिष्य, सिनियर ज्युनियर असं काय नव्हतं बरं का. ह्या मुली पण गाईड करत होत्या कसे खेळ खेळायचे, काय खेळायचे सगळ्या महिलांना, सगळ्या काक्यांना आमच्या. आणि इथं बघा, इथं चालू लाटणं घेऊन खेळायचा. आणि जवळजवळ 2 दिवस हा कार्यक्रम चालू होता. तसा तर 5 दिवस आधी खेळला जातो, पण यावेळी आम्ही 2 दिवस आधीपासून चालू केला होता. आणि आता उद्या जेव्हा ॲक्च्युअलमध्ये गौरी येणार आहेत आपल्या घरी, त्या दिवशी पण कार्यक्रम असणार आहे, तो पण व्हिडिओ मी उद्या शेअर करणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटतोय तो मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आता दमलो होतो, तर आता बसून उखाणाचा कार्यक्रम होणार आहे.
नदीच्या काठी तुळशीची भेटे, नदीच्या काठी तुळशीची भेटे, अशी कन्या मिळेल कोठे, भाऊसाहेबांचे नशीब मोठे.
राम बसले राजावरे, सीता बसले अंकावरे, माणिक मोराचं नाव घेते, तेज माझ्या कुंकावरे.
<laughs> नाही नाही, असं होऊ द्या की तुमचा आधी होऊ द्या.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, बंडूराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा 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 वा, असा आवाज पाहिजे.
संगती ना म्हणा, संगती सगळ्यांची आई आहे.
आ? करतेच म्हणलंय पप्पा. हा, चालू झालं वाटतं. हा, चालू झालं.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, गोरखचं आयुष्य वाढो हीच प्रतिज्ञा तुला. लेत होते कुंकू त्यात पडला मोती, हनुमंतराव सारखा पती मिळाला, ईश्वराचे आभार मानू किती.
हा.
आधी तुम्ही घ्यायचं, मग माईक द्यायचा असतो दुसऱ्याकडं. इकडे तोपर्यंत ह्या दोघीला घ्यायला होती. ए, पळायचं असतं का नावापासून लांब?
शांतावहिनी.
पळायचं नसतं कधी. हा.
सोना ये तू बी.
पहिला नंबर कुठला आमच्या गावाच्या महिलेला? पहिला नंबर कवा म्हणू?
मन मन माती उघडलं भीती चितारलं खांब, आतेबाच्या पोटी जन्मला राम, राम गेला भारता, लक्ष्मण सरगर नाव घेते आग्रह करता.
ए, घे.
लय लांबडं नाव आहे.
घे, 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 चल. आहे ना. चालू आहे, चल. अगं, घे, घे नाव.
सोन्याचं ताट, चांदीचा आरती, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या कार्यक्रम दिवशी.
हा ना. हे. सर, कुठं सर?
मला येतच नाही.
नाही, हे घ्या बाई नाव.
मला येत नाही.
हा, चला.
धन्याची कोथमीर चिकनी चुका, रंगनाथ देशमुखाचं नाव माहित असताना घ्या घ्या का म्हणता?
घ्या, घ्या. कुठं काय? हा, घ्या.
काचेच्या ग्लासात पाणी किती खोल, हनुमंतराव म्हणतात छाया जरा तू असून तरी बोल.
ह्या दोघी. या माया.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासू माहेरची खूण, श्रीकांतरावांचं नाव घेते मी देशमुखांची सून.
हा.
शांताबाईनी. घ्या कोणतरी.
मामी, अण्णा मामा उठलं पाहिजे तर झोपला असेल तर.
महादेवाच्या देवळात अगरबत्तीचा वास, अण्णासाहेबचे नाव घेते. अण्णासाहेबच्या तोंडात पेढ्याचा
चंद्रभागेच्या काठी आंबे सावली, सोपानरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आता उखाणाचा कार्यक्रम झाला होता आणि शेवटी जे आवडती गाणी आहेत आम्ही सगळ्यांनी वाजवली आणि बिनधास्त असा डान्स केला. आणि आमच्या शारदा काकीचा उत्साह तर एवढा होता ना. तर तुम्हाला ही माझ्या माहेरची ही माणसं कशी वाटली, म्हणजे ह्या सगळ्या माझ्या काक्या आमच्या वस्तीवरच्या, तर आम्ही एकत्र येऊन हे कार्यक्रम जो केला तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुमच्या गावाला असे खेळ खेळले जातात का, तर हे पण मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ह्याच्यानंतरचे जे पुढचे व्हिडिओ येणार आहेत तो उद्या गौरीचा व्हिडिओ येईल, तो पण बघायला तुम्ही विसरू नका. आणि याच्या आधी म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी जवळजवळ 5 दिवस गौरीचे म्हणजे हे खेळ खेळले जातात नागपंचमीचे. आणि थोडक्यात प्रॅक्टिस व्हायची, त्याच्यामध्ये फेर धरायचो आम्ही, परत ॲक्टिंग पण करायचो आम्ही, दारुड्याची असायची म्हणजे किंवा भीक मागायची असायची, असं ॲक्टिंग करायचो आम्ही. म्हणजे थोडक्यात ती एक लोककलाच होती आणि ती सगळी जोपासली जायची. आता शहरामध्ये कुणाला वेळच नसतो, तर ग्रामीण भागात बघा ना, एवढं काम असून एवढं कष्ट असून तरी लोक उत्साहानं पार पाडतात. आणि ह्या बघा मग आमच्या काक्या सगळ्या एकत्र एवढ्या उत्साहानं आल्या होत्या ना, पुढच्या वर्षी तर खूप मजा येणार आहे गौरीला.
आणि या माझ्या काक्यां इतकंच आमच्या काकांचं, म्हणजे सगळ्या काकांचं पण कौतुक ह्याच्यासाठी की महिलांना कम्फर्टेबल वाटावं म्हणून कोणी इकडे फिरकलं नाही. सगळे दूर जाऊन तिकडं त्यांचं त्यांचं गप्पा मारत बसले होते. कारण इकडं जर महिला इकडं आले तर अनकम्फर्टेबल होतील सगळ्या महिला आणि त्यांना डान्स करताना किंवा बिनधास्त खेळता येणार नाही, म्हणून त्यांनी पण असा त्यांना वेळ दिला होता. आणि आमच्या वस्तीवरच्या या सगळ्या काक्या आणि माम्यांना मनापासून खरं आभार, तुमच्यामुळे हे कार्यक्रम खूप मस्त झाला. आता उद्याचा व्लॉग मस्त असणार आहे, ॲक्च्युअली गौरीचा कार्यक्रम असणार आहे, तो पण तुम्ही चुकवू नका.